पुण्यामधून अपघाताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येते. पुण्यामध्ये भीषण अपघात झालाय. चाकण शिक्रापूर रोडवरती हा भीषण अपघात झाल्याचं समजतंय. चाकण शिक्रापूर येथील शेल पिंपळगावपासून भारत गॅस फाट्यापर्यंत 15 ते 20 गाड्यांना एका मद्यधुंद कंटेनर चालकाने उडवलं आहे. सर्वात मोठी आत्ताची ब्रेकिंग न्यूज Maharashtra News Liveच्या माध्यमातून तुम्ही पाहताय. चाकण शिक्रापूर रोडवरती हा अपघात झालाय. चाकण शिक्रापूर रोडवरती सातत्याने अपघात होत आहेत. अपघातांची मालिका या ठिकाणी सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी चाकण शिक्रापूर रस्त्यावरती एक अपघात झाला होता, ज्यामध्ये एक मुलगा आणि त्याच्या वडिलांचा नाहक जीव गेला होता. परंतु एवढं होऊन देखील प्रशासन शांत का, असा प्रश्न नागरिकांना पडू लागलाय. आणि असं असतानाच पुन्हा सर्वात मोठा अपघात चाकण शिक्रापूर रोडवरती झाल्याचं पाहायला मिळतंय. या अपघातामध्ये चाकणहून निघालेल्या कंटेनरने भरधाव वेगात शेल पिंपळगावपासून भारत गॅस फाट्यापर्यंत जवळजवळ 15 ते 20 गाड्या उडवलेल्या आहेत. सर्व गाड्यांचं अतिशय नुकसान झालंय आणि हा कंटेनर चालक मद्यधुंद अवस्थेमध्ये असल्याचं आढळून आलंय. अधिक तपास आता पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे.